नमस्कार मित्रांनो, आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. रेशन कार्ड धारकांना मोठी खुशखबर आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दिनांक बारा जुलै रोजी एक नवीन शासन निर्णय घेऊन या शासन निर्णयाअंतर्गत आनंदाचा शिधा पात्र लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. यामध्ये कोणते लाभार्थी पात्र होणार आहेत, यात कोणत्या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन अन्न व नागरी पुरवठा विभागाअंतर्गत बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण निर्णय शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील एपीएल म्हणजे केसरी शेतकरी अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रक धारकांना म्हणजेच रेशन कार्ड असणाऱ्यांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यात येणार आहे. कोणकोणत्या लाभार्थ्यांना कशा पद्धतीने हे आनंदाचा शिधा हा संच असणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो प्रमाणात रवा, चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रतिधारक शिधाधारकांना एक शिधा जिन्नस संच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एका महिन्याच्या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे शंभर रुपये प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, हा शिधा जो आहे आपापल्या गावातील शहरातील रेशन दुकानदारांकडे दिले जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. अनेक लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. गौरी गणपती सणानिमित्त हा आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. यामध्ये आपला धाराशिव उस्मानाबाद जिल्हा पात्र आहे. यासह जे पात्र होणारे जिल्हे आहेत त्याबद्दलची सुद्धा माहिती जाणून घेतली. कधीपासून कधीपर्यंत हे दिलं जाणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेतलेली आहे. धन्यवाद. यासारख्या विविध शासकीय योजना व ताज्या घडामोडींसाठी पुन्हा भेटूया. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.